तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि ती जी काही जाहिरात आहे मित्रांनो ती वेगवेगळ्या ठिकाणी या जाहिरातीच्या अंतर्गत घरे उपलब्ध करून दिलेली आहेत आणि त्या संदर्भात आपण जे जे काही माहिती असेल ती सर्व माहिती आतापर्यंत पाहिलेली आहे. आणि आपण हे सुद्धा पाहिलेलं की या लॉटरीला कुठेतरी दोन वेळेस मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि आज मित्रांनो याची या लॉटरीसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. नेमकं याचं वेळापत्रक काय आहे आणि तुम्हाला नेमकं आज जर तुम्हाला अर्ज करत असाल तर नेमकं काय काळजी घ्यायला पाहिजे हे सगळं आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो, त्याच्या अंतर्गत जे काही घरं उपलब्ध होती ती वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्याचं पाहिलेलं आहे. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे मित्रांनो नवी मुंबई. नवी मुंबईतील दिघा, घनसोली, सानपाडा, नेरूळ या ठिकाणी जे काही घरे उपलब्ध केलेली आहेत त्या घरांना उदंड असा प्रतिसाद आजपर्यंत लाभत आहे. आणि जर आजवरचा इतिहास पाहिला तर आजवरच्या कोकण इतिहासातील ही सगळ्यात मोठी लॉटरी ठरली, सगळ्यात जास्त अर्ज आलेली ही लॉटरी ठरलेली आहे. आज तागायत मित्रांनो या लॉटरीसाठी एक लाख अठ्ठावन्न हजाराचा टप्पा पार झाल्याचं समजलेलं आहे आणि अजूनही संध्याकाळी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत यासाठी अजूनही या अर्जामध्ये वाढ होईल असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. पण नवी मुंबईतील घरांना उदंड प्रतिसाद मिळत असल्यामुळेच कुठेतरी ही संख्या वाढल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता या अर्जाची अंतिम तारीख मित्रांनो जे काही शेड्यूल होतं चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू झाली होती आणि आज आहे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अर्थातच आज रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि त्याच्यानंतर उद्या अर्थातच तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही यासाठी पेमेंट करू शकता. अर्थात तुमचं जे काही अनामत रक्कम आहे ती भरू शकता जर तुम्हाला ऑनलाईन करायची असेल तर. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला बँकेत जाऊन एनईएफटी किंवा आरटीजीएस करायचं असेल तर त्यासाठी जी अंतिम तारीख आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत दिलेली आहे. पण त्या त्या संबंधित बँकेच्या वेळेपर्यंत तुम्ही ते एनईएफटी आरटीजीएस द्वारे पेमेंट करू शकता. म्हणून तुम्हाला हे पंधरा सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन जे काही पेमेंट आहे ते करण्याची मुदत आहे. बरेच जण काही करत होते की सर आज अंतिम तारीख आहे, मुदतवाढ मिळणार आहे का किंवा काय होणार आहे का, असं अजिबात होणार नाही मित्रांनो. आता कुठल्याही प्रकारची मुदतवाढ दिली जाणार नाही असे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. पण जे काही शेड्यूल आहे मित्रांनो, शेड्यूल पाहिलं तर आज तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. याची पहिली ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे, प्रारूप यादी लागणार आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता आणि अंतिम प्रारूप यादी फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता. आणि त्याच्यानंतर जी काही सोडत होणार आहे, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे की सोडत लॉटरी कधी होणार आहे हा अनेकदा प्रश्न विचारला जातो मित्रांनो. आणि याची सोडत होणार आहे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता सोडत ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये नाट्यगृहामध्ये होणार आहे. आणि याची जी काही यादी आहे, विजेत्यांची यादी सुद्धा संकेतस्थळावर त्याच दिवशी अर्थातच नऊ ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजता प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि अनामत रक्कम ज्यांना या लॉटरीत घरे लागणार नाही त्यांची अनामत रक्कम ही तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजल्यापासून तुमच्या खात्यावरती रिफंड करायला सुरुवात केली जाणार आहे. आता महत्त्वाचं आहे की मित्रांनो, ज्यांना ज्यांना काही कारणास्तव अर्ज करता आले नाही तर आज संध्याकाळीपर्यंत रात्रीपर्यंत मुदत आहे. त्यासाठी अनेक जण घाई करतात मित्रांनो. घाई करताना एक काळजी घ्या, तुमचे जे काही बँकेचे डिटेल्स आहेत ते प्रॉपर टाका. बँकेचा खाते क्रमांक चुकायला नको. जर तुमचा खाते क्रमांक चुकला तर अनामत रक्कम तुमच्या खात्यावर परत जमा होणार नाही. I F S C number तुम्ही तिथे म्हणजे कन्फर्म करू शकता, तिथे तुमचं ब्रांच नेम आणि दाखवतं. पण अनेकदा लोकांच्या काय चुका होतात तर अकाउंट नंबर टाकताना हे चुकीचा टाकतात आणि नंतर मग अनामत रक्कम परत येत नाही आणि मग नंतर पुन्हा मग त्यांना म्हाडामध्ये ऍप्लिकेशन करावं लागतं, मग खेटे घालावं लागतात, मग त्याच्यामध्ये त्याचा खूप टाइमपास होतो. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दुसरं म्हणजे कोणत्या प्रवर्गात फॉर्म भरताय तो प्रवर्ग प्रॉपर आहे का हे सुद्धा चेक करा. घाईघाई पेमेंट करताना तुम्ही जे काही कार्डने पेमेंट करताय किंवा एन ई एफ टीने पेमेंट करताय तर ते प्रॉपर होते का नाही याची सुद्धा खात्री करून घ्यायची आहे. याशिवाय तुम्हाला पेमेंटला जसं की दोन दिवस अजून बाकी आहेत, तुम्हाला उद्या ऑनलाईन पेमेंट करू शकता, परवापर्यंत तुम्ही एन ई एफ टी करू शकता, पण आज तुम्हाला ऑनलाईन अर्ज कुठल्याही परिस्थितीत सादर करावा लागणार आहेत. आजही अनेकांचे डॉक्युमेंट पेंडिंग आहेत, त्यांचे व्हेरिफिकेशन होतील संध्याकाळपर्यंत सहा सातपर्यंत झाले तरी तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करून तुमची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आता यासाठी एकूण अर्ज किती येतील, एकूण अनामत रक्कम किती जमा होईल, हे सगळं आपल्याला पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजता समजणार आहे. तोपर्यंत आपण कन्फर्म नाही सांगू शकत की नेमकं किती अर्ज आले आणि ऑनलाईन अर्जाची संख्या आपल्याला आज रात्रीपर्यंत कळून जाईल, पण नेमकं अनामत रकमेचं किती अर्ज आले याचे एक अंदाज अंदाजित आपण माहिती सांगू शकतो. पण जेव्हा म्हाडाकडून हा डेटा उपलब्ध होईल तेव्हाच आपण सांगू शकतो की किती अर्ज अंतिमतः या लॉटरीमध्ये पात्र झालेले आहेत. ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी या लॉटरीमध्ये अर्ज केलेले आहेत त्या सर्व अर्जदारांना या लॉटरीसाठी खूप खूप शुभेच्छा. नुकतीच पुण्याची सुद्धा लॉटरी जाहीर झाली मित्रांनो, त्या लॉटरीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध केलेली, त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया कालपासून सुरू झालेली आहे. म्हणून ज्यांना ज्यांना पुणे मंडळासाठी ऑनलाईन अर्ज करायचा त्या पुणे मंडळासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. नाशिक मंडळाची लॉटरी सुद्धा आलेली आहे, मुंबई मंडळाची सुद्धा लॉटरी प्रस्तावित होती पण थोड्या अडचणी आलेल्या त्याच्यामुळे ती थोडी पोस्टपोन होऊ शकते. या सगळ्या लॉटरीज तुम्हाला काही काळामध्ये मिळणार आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.